हाय फ्रेंड स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये साडीमध्ये आकर्षक दिसण्यासाठी स्त्रिया साडीवर अनेक डिझायनर फॅन्सी ब्लाउज पेअर केलेले दिसून येतात आणि सध्या तर साडीवरील रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी साडीवर रेडीमेड ब्लाऊज घालण्याची फॅशन खूपच ट्रेंडिंग आहे वेगवेगळ्या डिझायनर पॅटर्नमध्ये आणि वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये रेडीमेड ब्लाउजेस असंख्य पर्याय मार्केटमध्ये उपलब्ध झालेले दिसून येतात तर मैत्रिणी आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न आपण पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा सध्या अशा प्रकारचे प्युअर सिल्कचे बुटीक स्टाईलचे हँडवर्कचे डिझायनर फॅन्सी ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत अनेक जणींना साड्यांमध्ये आणि ब्लाउजेसमध्ये नवनवीन फॅन्सी पॅटर्न ट्राय करायची आवड असते त्यांच्यासाठी हे ब्लाऊजेस बेस्ट ऑप्शन आहेत त्या ब्लाऊजच्या नेक बॅक नेकवर हेवी एम्ब्रॉयडरी थ्रेड वर्क पॅच वर्क आणि बिड्स वर्क केलेले असल्याने हे ब्लाऊज खूपच आकर्षक वाटतात ब्लाऊजवर कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये केलेले वर्क खूपच सुंदर दिसते पारंपारिक साड्यांना मॉडर्न टच देण्यासाठी तुम्ही पारंपरिक काठपदर साडीवर असे ब्लाउज पेअर करून वापरू शकता तसेच पार्टीवेअर डिझायनर साड्यांवरही असे ब्लाऊज खूपच स्मार्ट सुंदर दिसतात एखाद्या सिंपल साडीवर जरी तुम्ही असा ब्लाउज घातला तरी खूप सुंदर लुक मिळतो सिल्क साड्यांप्रमाणे सिल्क ब्लाउजेसमध्येही सध्या नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात सेकविन वर्क आणि मिरर वर्कच्या रिचनेसमध्ये डिझाईन केलेले असे सिल्कचे ब्लाउज ही खूपच स्मार्ट सुंदर लुक देतात सिल्क फॅब्रिकमध्ये असे डिझाईन लेटेस्ट पॅटर्नच्या भरपूर ऑप्शन्स आहेत जे प्रत्येक साडीतील लुक इन्हान्स करतात आणि स्मार्ट लुक देतात जर तुम्हाला ही साडीमध्ये मॉडर्न स्टायलिश आणि ट्रेंडी दिसायचं असेल तर असे सिल्कचे ब्लाउज तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता अशा एका पॅटर्नचा ब्लाऊज तुम्ही तुमच्या वॉर्ड्रोमध्ये नक्कीच ॲड करा मैत्रीणो याआधीच्या व्हिडिओमध्ये आपण काटपदर साडी ऐवजी कोणत्या फॅन्सी आणि लेटेस्ट साड्या पेअर करण्याची सध्या खूप जास्त क्रेज आहे तो व्हिडिओ पाहिला तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता तर मैत्रीणो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल ऐकॉनवर क्लिक करा धन्यवाद